अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माहितीपूर्ण व्हिडिओ. प्रत्येकाला वाटते घरामध्ये माता लक्ष्मी असावी, माता लक्ष्मीचं वास्तव्य असावं. बऱ्याच घरांमध्ये बरेच जण फॅमिली मेंबर्स असतात, त्याच्यामध्ये बरेच जण कष्ट करणारे असतात, म्हणजे बऱ्याच मार्गाने पैसा हा येत असतो, पण तो घरात टिकत नाही. सतत काही ना काही तंगी अडचणी ह्या घरात असतातच. तर आज आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. म्हणजे घरात येणारी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड निवासस्थान करावी, अखंड राहावी, अखंड नांदावी, प्रत्येकालाच वाटतं. तर त्यासाठी आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओमधील माहिती फार उपयुक्त आहे, त्यासाठी चॅनेलला आपल्या आत्ताच सबस्क्राईब करा, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुम्हाला फार काही तसदी घ्यायची नाही. आपण रोजची देवपूजाही करत असतो, ती देवपूजा बहुतेक मान्य होत नसेल. आपण काही देवपूजा करताना ना बरेच जण पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धतीनुसार करत असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काही चुकाही होत असतीलच की, मग त्या आपण दुर्लक्षित करतो. जोपर्यंत आपल्याला माहिती नव्हतं तोपर्यंत ठीक आहे, पण इथून पुढे जर माहिती झालं आहे तर आपण त्या चुका नक्कीच सुधारायला हव्यात. तर चुका म्हणजे काय? सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला फक्त एकच बदल करायचा आहे आणि तुम्हाला तो चमत्कार खरंच दिसून येईल. तुम्ही रोजची देवपूजा कशी करता हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. देवांना स्नान घालायचं, दिवा लावायचा, देव ठेवायचे, देवाला हळदी कुंकू व्हायचं आणि दिवा लावून उदबत्ती ओवाळून झाली की आपली झाली पूजा, असं आपल्याला वाटतं. पण तशी पूजा असते का? ते तर कावळ्या कावळ्या पाणी झालं, म्हणजे उगीच काहीतरी करायचं म्हणून करायचं. षोडशोपचारे पूजा व्हावी. आणि देवघरात सर्वप्रथम बदल काय करायचा आहे तर आपण जे देवाखाली जे अंथरूण ठेवतो, जे आसन ठेवतो, ते आसन महत्त्वाचं आहे. म्हणजे जितक्या गडद रंगाचं तुम्ही आसन ठेवाल तितके घरामध्ये तणावाचे वातावरण दिसणार आहे. म्हणजे बरेच जण खूप गडद हिरव्या रंगाचं वस्त्र ठेवतात, खूप गडद लाल रंगाचं वस्त्र ठेवतात. तसं तर जर आपण लक्ष्मीला आकर्षित करणार आहोत तर आपल्याला लाल रंगाचंच वस्त्र अंथरायचं आहे.
सौभाग्यात वाढ व्हावी, घरामध्ये पतीपत्नींमध्ये वाद होत आहेत तर आपल्याला देवाखाली वस्त्र हे हिरव्या रंगाचं घ्यायचं आहे. आणि घरात सतत तणाव होत आहेत, सतत वाद होत आहेत तर आपण देवघरात देवांच्या खाली जे वस्त्र आहे ते पांढऱ्या म्हणजे पूर्ण शुभ्र रंगाचे अंथरायचे आहे. यामुळे घरातील वातावरण हे शांत होते. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे. जे आपण देवघरात वापरणार त्यानुसार आपल्या घरामध्ये वातावरण राहणार आहे. दुसरी गोष्ट, बरेच जणांना देवघरात जे टाक असतात ते असे झोपवून ठेवतात, तर ते झोपवून न ठेवता उभे ठेवायचे आहेत. तर बऱ्याच वेळा आपण म्हणतो बघा, एखादी घरातली स्त्री असते करती धरती आणि तिला सतत आळस आलेला असतो, सतत त्रास होत असतो, तिला सतत वाटत असतं काही करू नये, नुसतं झोपून राहावं, नुसतं खायचं प्यायचं आणि झोपायचं, काम काय तिला करायचं असं इच्छाच राहत नाही. किंवा घरातल्या इतर कोणत्याही मंडळींना आळस हा खूप घेरलेला असतो, म्हणजे झोप ही खूप घेरलेली असते. तर ते का असतं, तर त्या घरातील तुम्ही अवश्य बघू शकता, त्या घरातील देव जे आहेत ना ते त्यांनी असे झोपवलेले असतील, म्हणजे खाली अंथरुणावर म्हणजे वस्त्रावरती खाली असे टेकवलेले असतील, पूर्ण त्यांची पाठ भुईला त्या वस्त्रावरती टेकवलेली असेल. तर देव कधीही वस्त्रावर टेकवू नयेत, खाली असे ठेवू नयेत, त्यांना उभे ठेवावेत. देव हे टाक जरी असले तरी उभे ठेवायचे. जे तुम्ही देवासोबत प्रसन्नपणे वागाल राहाल तसं घरामध्ये तुमच्या वातावरण राहणार आहे. तर देवघरात फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी काय बदल करायचा आहे, तर आपल्याला लाल वस्त्र, लाल रंगाचे वस्त्र अंथरायचे आहे. तुम्ही अजूनही अंथरत असाल पण तरीही तुम्हाला प्रॉब्लेम जाणवत असेल तर तुमच्या देवपूजेमध्ये काहीतरी चूक होत असणार, म्हणजे माता लक्ष्मीच्या प्रतिमेची पूजा करताना काहीतरी चूक होत असणार. तर म्हणजे तुम्ही माता लक्ष्मीला हळदी कुंकू जेव्हा विसर्जित करता तेव्हा पायापासून डोक्यापर्यंत ह्यानुसार विसर्जित करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, म्हणजे पायापासून ते डोक्यापर्यंत जाऊन आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि कधीही देवी देवतांना हळदी कुंकू वाहताना 2 वेळा व्हायचं आहे, एकदा कधीच वाहू नये. आणि सुवासिनी स्त्रियांनी सुद्धा कधीच एक बोर्ड घेतला आहे आणि लावला आहे असं एकदा लावू नये, तर 4 वेळा लावायचं आहे. हे काही नियम आहेत जे आपल्याला अजूनपर्यंत बऱ्याच जणांना माहिती नसतात. कोणा जर तुम्हाला माहिती असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवू शकता की माहिती खरंच नवीन होती का, कारण की इतर यूट्यूबर जे सोडतात माहिती त्या पद्धतीची तर मी सोडत नाही. मी काहीतरी नवीन आणि काहीतरी महत्त्वपूर्ण तुमच्यासोबत शेअर करत असते. तर देवघरात नक्की हा बदल करून पहा. जर घरात ताणतणावाचं वातावरण असेल तर पांढऱ्या रंगाचं वस्त्र अवश्य अंथरून पहा. तुमच्या घरामधील सर्वांचे मन, सर्वांचं जे राग आहे ना तो शांत होणार आहे. एकमेकाची मनं समजून घेण्याचा प्रयत्न होणार आहे. तर कमेंट बॉक्समध्ये जाता जाता श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू छान अशी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना तुमचा दिवस शुभ जाओ, आनंददायी जाओ. धन्यवाद.